पूर्वीच्या राजकारणाच्या तुलनेत हल्ली राजकारण करणं आणि त्यातही सभा आणि रॅलीसाठी गर्दी जमवणं हे मोठं आव्हानात्मक काम झालंय. कितीही मोठा राजकीय पक्ष असला तरी त्यांना कार्यकर्त्यांची गर्दी दाखवण्यासाठी पेड कार्यकर्तेच उभे करावे लागतात. पक्षाचे नगरसेवक आणि पदाधिकारी कितीही असले तरी त्यांच्या पाठीमागे दहा ते पंधरा कार्यकर्त्यांच्या वर कोणीही येत नाही, हे वास्तव सत्य समोर येऊ लागलंय. अशातच प्रचार सभा किंवा रॅलीचं आयोजन करायचं झालं तर आपल्या पदाधिकाऱ्यांना पेड स्वरूपात गर्दी जमवण्याची सक्त ताकीद देण्याची वेळ येऊ लागलीय. उमेदवारी अर्ज भरणे असो की जाहीर सभा असो, या सर्वच ठिकाणी गर्दी जमवण्यासाठी पेड स्वरूपात कार्यकर्त्यांची फळी उभी करावी लागते. झोपडपट्टीमधील महिला कार्यकर्त्यांना दिवसाला तीनशे ते पाचशे रुपये देऊन प्रचार सभा आणि रॅलीमध्ये गर्दी करण्याचा मार्ग सगळ्यांनाच क्रमप्राप्त झालाय. त्यामुळे राजकीय पक्षातच कार्यकर्त्यांची रोजगार हमी योजना सुरू झाल्याचा भास सर्वच ठिकाणी निर्माण झालाय. त्यातही एका एका पक्षाच्या सभेला किंवा प्रचार रॅलीला गेलेले पेड कार्यकर्ते दुसऱ्या दिवशी कोणत्या पक्षात दिसतील याचा नियम राहिला नाही. त्यामुळे गर्दीच्या नादात सर्वसामान्य नागरिकांना तीनशे ते पाचशे रुपये रोख स्वरूपात मिळतात, यातच समाधान मानावं लागेल. Ekmat news, कल्याण.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.